Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जाओ. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमा आली आहे. ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणतात. या दिवशी सगळ्या महिला वडाची पूजा करत असतात. सगळ्या महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, मग ती कोणतीही इच्छा असो ती पूर्ण करण्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. तर यावर्षी वटपौर्णिमेचा मुहूर्त कधीचा आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, वटपौर्णिमे दिवशी अविवाहित मुली आणि गरोदर स्त्रिया पूजा करू शकतात का, यावर्षीचे शुभ रंग काय आहेत, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमा आली आहे. पौर्णिमा एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस जून रोजी पाच वाजून सदतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच एकवीस जून रोजी आपण वटपौर्णिमा साजरी करायची आहे. आता शुभ मुहूर्त काय आहे या वर्षीचा, तर एकवीस जूनला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. म्हणजेच तुम्ही सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत वडाची पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळीच यावर्षी वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. आपल्या संस्कृतीमध्ये हा व म्हणजेच वटपौर्णिमेचा सण अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी महिला वडाला सुती धागा बांधून सात प्रदक्षिणा घालत असतात. सात जन्मी हाच पती आपल्याला मिळू देत म्हणून ही पूजा केली जाते. ही पूजा करत असताना आपण आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. या दिवशी महिलांनी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत आणि साडी हिरव्या रंगाची किंवा गुलाबी, नारंगी, पिवळ्या या कोणत्याही रंगाची तुम्ही साडी नेसू शकता. काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी तुम्ही चुकूनही नेसू नका. काही महिला या दिवशी वडाची फांदी आणून त्याची पूजा करत असतात, तर असं तुम्ही अजिबात करू नका. वडाची फांदी किंवा पान अजिबात या दिवशी तोडायचं नाही किंवा विकतही आणायचं नाही. तुम्ही जवळपास वड असेल तिथे जाऊन वडाची पूजा करायची आहे. ही पौर्णिमा एकवीस जूनला चालू होणार आहे आणि बावीस जूनला संपणार आहे. तुम्ही सत्यनारायणची पूजा एकवीस जूनला दिवसभरात कधीही केली तरी चालू शकते. तुम्हाला नाही त्या दिवशी जमली तर तुम्ही बावीस जूनला केली तरी हरकत नाही, कारण बावीस जूनला सकाळी साडेपाच वाजता पौर्णिमा संपणार आहे. आणि आपल्या धर्मानुसार उदयतिथीला जो दिवस असेल म्हणजे पौर्णिमा आहे तर त्या दिवशी आपण तो अख्खा दिवस पौर्णि सत्यनारायण करू शकतो.
आता अविवाहित मुली आणि गरोदर स्त्रिया ही पूजा करू शकतात का? तर आपल्या पतीच्या आरोग्यासाठी विवाहित स्त्रिया ही पूजा करत असतात, तसेच अविवाहित मुली देखील ही पूजा करू शकतात. आपल्याला आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून ही पूजा आपण करायची आहे. आणि गरोदर स्त्रियांनी ही पूजा केली तरी चालू शकते, पण वडाभोवती प्रदक्षिणा घालायची नाही. तुम्ही लांबून नमस्कार करा, वडाची पूजा देखील करू शकता, पण प्रदक्षिणा सात फेऱ्या ज्या आपण घालत असतो त्या घालायच्या नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही ही पूजा फक्त नमस्कार करून किंवा पूजा करून करू शकता, बिना प्रदक्षिणा घालता. या अशा पद्धतीने तुम्ही एकवीस जून रोजी वडाची पूजा करायची आहे. शुभ मुहूर्त देखील तुम्हाला आता समजला आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami Samarth.